विधान परिषदेसाठी एकत्रित चर्चा करणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं वक्तव्य. शिवबाठाला हवाय मुसलमान मंत्री, मंत्रिमंडळात जाणून बुजून मुसलमान मंत्री नाही, संजय राऊत यांचं विधान. पवार आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, नाहीतर घराबाहेर आंदोलन करू, नाशकातील मराठ्यांचा इशारा. मुंबई पदवीधरसाठी राज ठाकरेंचा शिवसेनेला पाठिंबा, उमेदवार दीपक सावंत यांची माहिती. नाशिक शिक्षक मतदारसंघात नवी घडामोड, बेपत्ता अपक्ष उमेदवाराची निवडणुकीतून माघार, किशोर दराडे निवडणूक लढवणार नाहीत. विनोद तावडे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार का? चंद्रकांत पाटील यांनी दिले संकेत. भटकता आत्माला शांत केलं जातं, भाजपा नेते सुधीर मुनगंटीवारांचा शरद पवारांना टोला. मोदींनी पदभार स्वीकारताच शेतकऱ्यांचा विचार केला तर कांदा प्रश्नामुळे निवडणुकीत फटका बसला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. जयंत पाटलांमुळे कंटाळून रोहित पक्ष सोडणार, सूरज चव्हाण यांची भविष्यवाणी. राष्ट्रवादीचा शब्दबाण जयंत पाटील निशाण्यावर. मराठा आरक्षणावरून दावे प्रतिदावे सुरू, छगन भुजबळांनाही कळेल, जरांगे यांचा इशारा. लालबागच्या राजाचा पाद्यपूजन सोहळा संपन्न, आता आतुरता बाप्पाच्या आगमनाची.